1997 पासून बंदी असलेल्या माशांची होत होती मासेमारी. खरं तर उजनी जलाशयात बेकायदेशीरपणे मत्स्य व्यवसाय केला जात असल्याचा प्रकार राज्याच्या मत्स्य व्यवसाय विभागाच्या निदर्शनात आला. म्हणजे काही ठिकाणी बंदी असलेले जे आफ्रिकन कॅटफिश आहे तिची शेती केली जात होती हे विभागाच्या लक्षात आलं. एक दोन नाही तर तब्बल 2.4 आफ्रिकन कॅटफिश इथं आढळल्यात. या आफ्रिकन कॅटफिशवर खरं तर देशात बंदी आहे आणि ही बंदी आत्ता 10 एक वर्षापूर्वी झाली असं नाही, तर अगदी 1997 पासून या कॅटफिशची मासेमारी करण्यासाठी बंदी आहे. कारण होतं काय, तर या आफ्रिकन कॅटफिशमुळं स्थानिक माशांच्या प्रजातीवर मोठं संकट येतं आणि म्हणून या माशांच्या प्रजातीवर बंदी घालण्यात आली होती. मात्र असं असताना देखील अशा प्रकारच्या माशांच्या प्रजातीची शेती काही मत्स्य व्यवसायाकडून केल्या जात असल्याचं समोर आलं होतं. इंदापूरमधील Kalathan No. 2 येथे या प्रकारची मत्स्य व्यवसाय शेती केली जात होती. महत्त्वाचं म्हणजे याबाबत अनेकदा इशाराही देण्यात आला होता, पण या आदेशाला न जुमानता अशा प्रकारे शेती केली जात होती. म्हणून या भागात राज्याच्या मत्स्य व्यवसाय विभागानं कारवाई केली आहे. मोठ्या प्रमाणात इथं माशांना कारवाई करण्यात आली. मोठ्या प्रमाणात इथं जी शेती केली जात होती त्या शेतीतील माशांना देखील ताब्यात घेण्यात आले, त्यामुळे याची चर्चा होती.